आणि त्यानंतर खेळाडूला आपण फिजिओथेरपीचे काही सेशन सांगतो. हे करूनसुद्धा जर मनगटाच्या वेदना कमी होत नसतील तर आपण मनगटाचा MRI करायला सांगतो. यामध्ये आपल्याला एक्झॅक्टली कुठला मसल समुदाय दुखावला गेला आहे किंवा कुठला लिगामेंट दुखावला गेला आहे हे कळतं. त्यानंतर केली जाणारी इंटरव्हेन्शन ट्रीटमेंट म्हणजे रिजनरेटिव्ह थेरपी. यामध्ये खेळाडूचं रक्त संकलित केलं जाऊन सेंट्रिफ्यूग मशीनद्वारे त्याच्यामधले जे ग्रोथ फॅक्टर्स असतात ते वेगळे केले जातात आणि एक्झॅक्टली जो लिगामेंट किंवा मसल दुखावला गेला आहे किंवा त्याच्यावरती स्ट्रेन आला आहे अशा मसलला सोनोग्राफी मशीनमध्ये आयडेंटिफाय केलं जातं आणि इंजेक्शनद्वारे हे बाजूला केलेले ग्रोथ फॅक्टर्स तिथे इंजेक्शनद्वारे सोडले जातात. ही पूर्णतः नॅचरल पद्धत आहे. खेळाडूचं रक्त वापरूनच आपण त्याचे रक्तातले घटक तिथे इंजेक्ट करतो. हिलिंग होण्यासाठी ही अत्यंत उपयुक्त प्रोसिजर आहे आणि खेळाडूंना याच्यामुळे वेदना तर कमी होतातच, त्याबरोबरच जे टिश्यू फाटले आहेत, इंज्युअर्ड झाले आहेत ते पूर्णतः भरून यायलाही मदत होते. तर अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा the Painex pain clinic, Pune. धन्यवाद.